वारक ग्रामपंचायत सरपंच वैष्णव साठे व डॉक्टर सुहास हळदीपूरकर चॅरिटेबल ट्रस्टमार्फत मोफत नेत्रचिकित्सा शिबिरात 150 रुग्णांची तपासणी, 25 रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया. तालुक्यातील वारक ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच वैष्णव साठे व डॉक्टर सुहास हळदीपूरकर लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने विघवली विभाग हायस्कूल विघवली येथे रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत मोफत नेत्रचिकित्सा शिबिर उत्साहात संपन्न झाले. या शिबिरात 150 रुग्णांची तपासणी करण्यात येऊन 90 रुग्णांना चष्मे वाटप करण्यात आले, तर 25 नेत्ररुग्णांना लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पाली येथे नेऊन त्यांच्यावर यशस्वीपणे मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक विठ्ठल वारेकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी संयोजक दत्तात्रय ठाकूर, वसंत साठे, सरपंच वैष्णव साठे, विठोबा दळवी आदी मान्यवरांसह वारक ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ, विघवली हायस्कूलचे शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटनपर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरोग्य सेवक डॉक्टर सुधीर खैरे यांनी केले. या शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रियाकरिता रुग्णाची येण्याजाण्याची सोय, राहणे व जेवणाची मोफत व्यवस्था करण्यात आली होती. वारकचे सरपंच वैष्णव साठे हे विघवली विभागातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील नावाजलेले व्यक्तिमत्व असून सामाजिक कार्यात ते नेहमीच हिरिरीने सक्रिय सहभाग घेत असतात. नेत्र शिबिरासारखे विविध सामाजिक उपक्रम ते सातत्याने राबवित असतात. नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यामागचा त्यांचा उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील नागरिकांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया खाजगी रुग्णालयातून करून घेणे फार खर्चाचे आहे. बहुजन समाजातील अनेक गरीब लोक आपल्याकडे पैसे नसल्याने मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घेत नाहीत. या गरीब जनतेच्या सेवेसाठी सरपंच वैष्णव साठे व सहकारी यांनी विघवली हायस्कूलमध्ये मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराला नेत्ररुग्णांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या शिबिरात प्रसारमाध्यमांजवळ बोलताना सरपंच वैष्णव साठे यांनी सांगितले की, खेड्यापाड्यांतील लोकांना आज मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घ्यायची झाल्यास आजच्या महागाईच्या जमान्यात परवडणारे नाही. गरीब जनता रोजंदारीवर काम करून कसेबसे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवीत असतात. या गोष्टींचा विचार करून गरीब जनतेची सेवा हीच खरी ईश्वर सेवा मानून आपण या शिबिराचे आयोजन केले. असे शिबिर यापुढेही आपण सातत्याने आयोजित करू, असेही ते म्हणाले. सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेलचे doctor Krishna, doctor Dhanashree, counsellor Sonia Mali, सहकारी महेश देशमुख यांच्यासह वारक ग्रामपंचायतीचे सरपंच वैष्णव साठे, अमित सापळे, प्रमोद शिंदे, सचिन उभारे, प्रवीण जाधव, भरत सुतार, नरेश कोळी व सहकारी यांच्यासह वारक ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेतले.
कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.